दिवसाची सुरुवात येशूबरोबर. बऱ्याच वेळेस आपण टी व्हीवर सिरियल बघत असतो आणि गुन्हेगारीवर ज्या सिरियल असतात आणि त्याच्यामध्ये आपण असं बघतो की एखाद्या न्यायाधीश, कोर्टाचा जज असतो, त्याच्यावर हल्ला झाला किंवा एखाद्या पोलीस अधिकाऱ्यावर हल्ला झाला आणि त्यानंतर मग तपास चालू होतो आणि तपास ज्यावेळेस पूर्ण होतो त्यावेळेस एखाद्या व्यक्तीला, एखाद्या मनुष्याला ज्यावेळेस पकडलं जातं त्यावेळेस अशी माहिती येते की एका गुन्हे गुन्ह्यासाठी ह्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला पकडलं होतं आणि ह्या न्यायाधीशांनी त्याला शिक्षा सुनावली होती. आणि तो जो हल्ला करणारा असतो तो त्या गुन्हेगाराचा एक तर मुलगा असतो, भाऊ असतो किंवा कोणी नातलग असतो आणि तो त्यांनी बदला घेण्यासाठी ते केलेलं असतं. आणि मग तपासाच्या शेवटी त्या तो गुन्हेगार कबूल होतो तो की हो, मी हे केलं, मी रागाच्या भरात केलं की माझ्या माणसाला ह्यांनी पकडलं, माझ्या माणसाला ह्यांनी सजा दिली. पण तो हे नाही विचार करत की तुझा जो माणूस होता किंवा तुझा जो नातलग होता किंवा जो कोणी जवळचा होता त्यांनी गुन्हा केला म्हणून त्याला पकडण्यात आलं, म्हणून त्याला शिक्षा देण्यात आली. परंतु रागाच्या भरामध्ये तो हे विसरतो. आपल्या बघा रागात असे आपण अनेक उदाहरणं बघतो की रागामध्ये मनुष्य चुका करतो. ज्यावेळेस त्याला राग येतो त्यावेळेस तो काय करतो हे त्याला समजत नाही आणि मग मनुष्य रागाच्या भरामध्ये खून करतो, काहीतरी चुकीचे निर्णय तो घेऊन टाकतो आणि नंतर तो पस्तावतो. इफिसकरांस पत्रमध्ये पाऊल काय म्हणतो बघा, if in Ephesians ह्यामध्ये पाऊल असं म्हणतो की तुम्ही रागवा पण पाप करू नका. कदाचित दुसऱ्यांच्या वागणुकीमुळे किंवा बोलण्यामुळे आपल्याला राग येतो, आपल्याला संताप येतो, आपल्या आपण चिडतो, पण ह्यामध्ये एका लेखकाने असं म्हटलेलं आहे, प्रसिद्ध लेखक आहे, त्यांनी असं म्हटलेलं आहे की राग म्हणजे दुसऱ्यांच्या चुकांचा आपण पस्तावा करून घेणं किंवा आपण डोक्याला ताप करून घेणं, आपण आपल्या आपण मनस्ताप करून घेणं, असं त्या लेखकाने म्हटलं. आणि हे काही अंशी खरंसुद्धा आहे. बऱ्याच वेळेस दुसऱ्यांनी चुका केल्या म्हणून आपण राग करतो, आपण पस्ताप पस्तावा करून घेतो, आपला आपण मनस्ताप करून घेतो. आणि पण विश्वासणाऱ्यांना, जे विश्वासणारे आहे त्यांना कधीच राग येत नाही का? किंवा त्यांना राग येऊ नये काय? किंवा त्यांना राग येत नसेल का? की विश्वासणाऱ्यांनी कधी रागवायचंच नाही का? पण तसं नाही, राग येणं हे स्वाभाविक आहे.
आपण मनु हा राग येणं हा मनुष्य स्वभाव आहे, आपल्याला राग येणार आहे, पण त्यामधून त्या रागामधून गैरकृत्य होणार नाही याची आपण नेहमी दखल घेतली पाहिजे. राग येणं म्हणजे पाप नाही, परंतु त्यातून वाईट कृत्य घडणं हे पाप आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, इफिसकरांस पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि सव्वीसावं वचन, Ephesians chapter four and verse twenty six. तुम्ही रागवा परंतु पाप करू नका. तुम्ही रागवला असता सूर्य मावळू नये. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.